मित्रांनो नमस्कार. काल विराट कोहलीने भारतीय कसोटी संघातनं अखेर आपली निवृत्ती घोषित केली. अखेर यासाठी म्हणालो की जेव्हापासून रोहित शर्माने आपली निवृत्ती घोषित केली होती तेव्हापासूनच विराट कोहली आपली निवृत्ती घोषित करू शकतो या संदर्भातल्या बऱ्याच चर्चा आल्या. सुरुवातीला असं सांगितलं गेलं की विराट कोहलीने निवृत्ती जाहीर करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, परंतु BCCIने त्याला पुनर्विचार करायला सांगितलेला आहे. आणि मग त्याच्यामध्ये काही दिवस गेले आणि काल शेवटी विराट कोहली याने आपली निवृत्ती घोषित केली. तत्पूर्वी रोहित शर्माने सुद्धा आपली निवृत्ती घोषित केलेली होती. खरं तर रोहित शर्माची निवृत्ती बऱ्यापैकी अपेक्षित होती. याचं कारण असं आहे की फिटनेस हा जो विषय असतो, कसोटी सामन्यात खेळणं, एकदिवसीय सामन्यात खेळणं आणि T20मध्ये खेळणं याच्यामध्ये खूप फरक असतो. 5 दिवसाचा कसोटी सामना आणि त्याला लागणारा जो फिटनेस असतो तो मला वाटत नाही रोहित शर्माकडे बघितल्यानंतर. ते शर्मा आहेत आणि ते त्यांच्या पोटावरती दिसत होतं की ते शर्मा आहेत. आणि अनेक वर्षांपासून रोहित शर्मा असा जाड होता, पोट सुटलेला थोडासा रोहित शर्मा असा आपण टीव्हीवरती पाहत होतो. आणि त्याची जी कामगिरी होती मागच्या अनेक दौऱ्यातली किंवा अनेक कसोटी सामन्यातली, ती वरचीवर खालावत चाललेली होती. तुम्हाला ऐकायला खूप आश्चर्य वाटेल की मागच्या कित्येक काही वर्षामध्ये रोहित शर्माची जी कसोटी सरासरी होती ती 10ची होती, फक्त 10 धावा प्रति इनिंग, ज्याला आपण म्हणतो प्रति डाव, या खालच्या स्तराला येऊन रोहित शर्माची सरासरी थांबली होती. त्याचं कारण मी सांगितल्याप्रमाणे वाढलेली जाडी, सुटलेलं पोट, पाय पुढं न निघणं, तंत्रज्ञानामध्ये निर्माण झालेले दोष. आणि कसोटी क्रिकेटमध्ये तंत्रज्ञानच लागतं. तुमच्या तंत्रज्ञानाच्या उणीवा कुणीही गोलंदाज किंवा प्रतिस्पर्धी संघ हा खपवून घेत नाही, तो त्याचा नक्की फायदा घेतो. नेमकं हेच रोहित शर्माच्या बाबतीत होत होतं. आणि त्यात परत इंग्लंडला जायचं होतं, त्याच्यामुळे तिथं काही वेगळं होईल किंवा काही धावा निघतील अशी काही परिस्थिती रोहित शर्माची नव्हती. आणि तो निवृत्तीच्या उंबरठ्यावरतीच उभा होता आणि त्यांनी निवृत्तीचा निर्णय घेतला. एक प्रकारे बरं झालं असं म्हणण्याची वेळ आहे. परंतु विराट कोहलीच्या मात्र निवृत्तीने खरोखर खूप मोठा धक्का सगळ्यांना दिला. अगदी माझंसुद्धा क्षणभर मन भरून आलं, थोडंसं डोळ्याच्या कडाई माझ्या पाणावल्या, मी नाही म्हणणार नाही. कारण सचिन तेंडुलकरच्या नंतर विराट कोहली हा भारतीय क्रिकेटचं इमोशन होता. आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच्याशी जुडलेल्या होत्या. त्यामुळे त्याच्या निवृत्तीचा निर्णय ज्यावेळेस ऐकला तेव्हा खरोखर वाईट वाटलं. आणि याचं दुसरं एक कारण असं आहे, भावना तर जुडलेल्या होत्या म्हणून वाईट वाटलंच, पण दुसरं एक कारण असं आहे की विराट कोहलीचं जे फिटनेस आहे ते अगदी रोहित शर्माच्या विपरीत आहे. तो प्रचंड फिट आहे. अजून कमीत कमी 5 वर्ष तो सहज खेळला असता, इतका त्याचा फिटनेस उत्तम आहे. त्याचा जर फिटनेस आपण पाहिला तर आपल्या लक्षात येतं की त्याच्या वयाच्यापेक्षा सुद्धा तो 10 वर्ष तरुण आहे फिटनेसच्या बाबतीमध्ये. आणि इतकं क्रिकेट स्वतःच्या फिटनेसमुळं आपल्यामध्ये शिल्लक असताना त्यांनी ही निवृत्ती घ्यावी हे खरोखर आवडलं नाही.
कारण 2020 सालापर्यंत त्याची कसोटी सरासरी ही 54ची होती आणि तोपर्यंत त्यांनी 27 शतकं झळकावलेली होती. आता 2020च्या नंतर आत्तापर्यंत त्यांनी फक्त 3 शतकं झळकावली आहेत आणि त्याची कसोटी सरासरी फक्त 30ची राहिलेली आहे. म्हणजे 54वरून तो 30च्या सरासरीवरती घसरला आणि 27 शतकं जी त्यांनी 2020पर्यंत काढली होती त्याच्यानंतर मागच्या आत्तापर्यंत 4-4.5 वर्षामध्ये त्याला फक्त 3 शतकं काढता आलेली आहेत. हा जो त्याचा कामगिरीचा जर एक ढासाळलेली जी त्याची कामगिरी आहे कसोटी संघातली, तर ती घेऊन त्यांनी निवृत्त व्हावं असं मला वाटत नव्हतं. उलट त्यांनी अजून 5 वर्ष खेळावं. जो पूर्वीचा विराट कोहली होता 2020च्या आधीचा, तो परत या जगाला दिसावा आणि अतिशय पराक्रमी ठिकाणी येऊन त्यांनी पराक्रम गाजवून त्यांनी निवृत्त व्हावं. अशा योद्ध्यांना, म्हणजे मी विराट कोहलीला योद्धाच मानतो, अशा योद्ध्यांना पराभूत निवृत्ती ही शोभत नाही. यांनी विजयी निवृत्तीवरतीच निवृत्त व्हायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे विराट कोहलीबद्दल वाटतं. परंतु मागेही मी अनेक लेख लिहिलेले आहेत, मी स्वतः क्रिकेट खेळलेलो आहे आणि मला क्रिकेट खेळणं काय असतं, मी छोट्या लेवलला खेळलो, अगदी लातूर शहरामध्ये खेळलो असेल, काही जिल्ह्यांमध्ये जाऊन खेळलो असेल, परंतु काही का असताना मी प्रामाणिकपणे क्रिकेट खेळलो. क्रिकेट हे माझं पहिलं प्रेम आहे. त्यामुळे क्रिकेट खेळताना कोणत्या कमिटमेंटनी ते खेळलं पाहिजे ते मी जाणतो. अगदी 2020 साली हीच कमिटमेंट विराट कोहलीकडनं मोडली गेली. त्याची पत्नी गरोदर होती, तिला बाळ होणार होतं, म्हणून ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती तो स्वतः संघाचा कर्णधार असताना तो संघाला सोडून परत आला आणि तिथपासून जी त्याला घसरण लागली त्याच्यानंतर त्याची कसोटी कामगिरी कधीही सुधारली नाही. तुमची कमिटमेंट बदलली नाही एकदा कशाच्याही प्रतीची. आणि जेव्हा तुम्ही कसोटी क्रिकेट खेळता, देशाकडनं खेळता, आंतरराष्ट्रीय प्रतिस्पर्ध्यांच्या विरोधात खेळता, तेव्हा तर पराकोटीची कमिटमेंट लागते. एक कमिटमेंट आपण पाहिली आहे सचिन तेंडुलकरची. वडील वारले, परत आला, अंत्यविधी केला, विश्वचषक खेळायला परत गेला आणि केनियाच्या विरुद्ध पुढच्याच सामन्यामध्ये शतक झळकावलं आणि वडिलांना श्रद्धांजली वाहिली. ही एक कमिटमेंट आहे. तोही म्हणू शकला असता, माझ्या वडिलाची रागसावडी आहे, माझ्या वडिलाचं दिवसाचं आहे, मी कसं जाऊ शकतो, तेरावं व्हायचं आहे, गोड जेवण व्हायचं आहे, पण तसं नाही केलं. आणि आपल्या पत्नीला ज्यावेळेस बाळ जन्माला आपली पत्नी घालते तेव्हा ते आपण थांबलो काय न थांबलो काय फारसा फरक पडत नाही. आणि जेवढे कसोटी संघामध्ये खेळाडू आहेत त्या प्रत्येकाच्याच पत्नीनी कधी ना कधीतरी बाळाला जन्म घातलेला आहे. असा जर प्रत्येकजण बाळाला जन्म घालते माझी पत्नी म्हणजे परत यायला लागला तर कसं व्हायचं? परंतु <coughs> विराट कोहलीकडनं एक घडलं.
आणि तिथून जे तिची घसरण झाली, एकदा तुमची कमिटमेंट घसरली ना, मग तुमच्यामध्ये किती गुणवत्ता असू द्या, तुम्ही किती मेहनती असू द्या, किती फिट असू द्या, मानसिक जे तुमचं शिफ्ट होतं, कमिटमेंट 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 म्हणजे काय असते? आपली मानसिक भावनिक प्रतिबद्धता म्हणजे कमिटमेंट, की ही गोष्ट मला या पद्धतीने करायची. नेमकं तिथंच मानसिक भावनिक कमिटमेंटमध्ये विराट कोहलीची घसरण त्यावेळेस जी झाली, ती नंतर विराट कोहली परत तसा विराट कोहली कधीच राहिला नाही जसा आपण 2020च्या आधी अनुभवला होता. आणि म्हणून प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. जेव्हा आपण देशाकडनं खेळतो ना, देशाच्या संघाला ज्यावेळेस आपण रिप्रेझेंट करतो, तेव्हा वैयक्तिक गोष्टीमध्ये आणण्याचं कारण नसतं. आणि जे लोक वैयक्तिक गोष्टीमध्ये आणतात मग ते खेळाडू राहत नाहीत किंवा त्यांना तशा पद्धतीचं महत्त्वही नंतर राहत नाही, कामगिरीमध्ये सातत्य राहत नाही. आता कुठलाही खेळ असू द्या, अगदी सैन्य जे लढतं सीमेवरती देशाकडनं, हे देशाकडनं खेळतात, ते देशाकडनं लढतं, दोघांनाही पैसे मिळतात. असं नाही की कुणाला याला पैसे मिळत नाहीत त्याला मिळतात, असं काही नसतं. प्रोफेशनल्स आहेत ते सगळे लोक. आणि मग जेव्हा देशासाठी कामगिरी करण्याची वेळ असते तेव्हा तुम्ही वैयक्तिक गोष्टीमध्ये आणून नाही चालत. आणि नेमकं हेच विराट कोहलीकडनं त्या काळामध्ये घडलं. आणि त्याच्यानंतर जे त्याची घसरण झाली ती मी सांगितलेल्या आकडे फक्त 3 शतकं आणि 30च्या सरासरी ही विराट कोहलीला न शोभणारी आहे. त्याची गुणवत्ता त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. मग त्याच्या नादामध्ये काय झालं की आता आम्ही क्रिकेट खेळतो ना, तर गार्ड घेतो आम्ही, कुणी लेग स्टंपचा गार्ड घेतो, कुणी मिडल लेगचा घेतो, कुणी मिडल स्टंपचा घेतो, ऑफ स्टंपचा गार्ड सहसा कुणी घेत नाही. या 3 गार्डपैकी एका गार्डवरती तो खेळायचा आणि त्याच्यानंतर जो पहिला, दुसरा आणि तिसरा, तिसरा स्टंप म्हणजे शेवटचा, तिसऱ्यानंतर तो चौथ्या स्टंपपर्यंत माणूस बॅट टाकतो, खेळतो पाय पुढं काढून, थोडं थोडं पाचव्या स्टंपपर्यंत पण. हा पठ्ठ्या पाचवा काय, सहावा काय आणि सातवा काय, कशात पण पाय पुढं काढून बॅट टाकायला लागला आणि त्याच्यामुळे आऊट व्हायला लागला. त्याचे तुम्ही जर सगळे बाद होण्याचे जर तुम्ही त्याचे व्हिडिओज काढून पाहिले तर जास्तीत जास्त व्हिडिओज हे स्लिप आणि विकेट किपरकडनं कॅच देऊन झालेले आहेत किंवा गलीमध्ये कॅच देऊन झालेले आहेत. कारण तंत्रज्ञानामध्ये चुका, तो जो मोह आवरला पाहिजे. फलंदाजीमध्ये तांत्रिकदृष्ट्या मी तुम्हाला सांगतो, मी खूप छोटा माणूस आहे, मी इतका काही कुणाला शहाणपणा शिकवण्याची क्रिकेटमध्ये कदाचित माझी पात्रता नसेल, खूप लहान माणूस आहे, पण मी अंतःकरणापासून क्रिकेट खेळलो, भजलंय क्रिकेटला, पुजलंय. त्याच्यामुळे हे तुम्हाला प्रामाणिकपणे मी सांगू शकतो की ज्यावेळेस तुम्ही फलंदाजी करताना त्यावेळेस बॉल येण्याची वाट पाहिली पाहिजे. बॉलवर जाऊन खेळण्याची सवय फार घातक असते. तुम्ही जो रूटला बघा, तुम्ही केन विल्यमसनला बघा, तुम्ही स्मिथला बघा, हे सगळेजण टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या विराट कोहलीपेक्षा सुद्धा कमजोर आहेत. पण यांच्यामध्ये विराट कोहलीच्या पेक्षा सुद्धा एक गुण चांगला आहे, ते चेंडूची वाट पाहतात.
जे सचिन तेंडुलकर करायचा. प्रत्येक महान खेळाडू हा चेंडूची वाट पाहतो, तो चेंडूवरती जात नाही. पण विराट कोहलीच्या स्वभावातच एवढी आक्रमकता होती की त्याला चेंडूवरती जाऊन मारायला आणि खेळायला आवडायचं आणि तिथंच त्याचा घात झाला. त्याला हे कळेना गेले की चौथा स्टंप कोणता, पाचवा स्टंप कोणता, सहावा स्टंप कोणता, सातवा कुठला. तिथपर्यंत तो बॅट टाकायला लागला चेंडूवरती जाऊन आक्रमकता आपली दाखवण्याच्या नादामध्ये, आणि तिथं घात झाला. आणि वाईट याचं वाटतं की ह्या चुका प्रत्येक खेळाडूकडनं घडतात त्यांच्या जीवनामध्ये. असं नाही की तेंडुलकर ह्याला अपवाद आहे किंवा अजून कुणी अपवाद आहे, परंतु ते घडतंय आपल्या याच्यामुळे धावा होत नाही, ते कळालं पाहिजे आणि आपला अहंकार त्याच्यामध्ये न आणता त्याला दुरुस्त केलं पाहिजे. नेमकं हे विराट कोहलीकडनं घडलं नाही. त्याचा अहंकारमध्ये आला, स्वतःला शहाणं समजण्याची वृत्तीमध्ये आली आणि मी हे करून पण करू शकतो अशा पद्धतीची अपप्रवृत्ती त्याच्यामध्ये दुर्दैवाने जागी झाली. आणि त्याचा परिणाम हा झाला की त्यांनी त्याच्या दोषावरती कधी कामच केलं नाही, कधी चांगल्या खेळाडूला जाऊन भेटला नाही की हे माझं असं सतत का होतं आहे. अहो, तेंडुलकरचा ऑस्ट्रेलियामध्ये तीन कसोटीमध्ये काहीतरी 5-6 डावामध्ये तो प्रकार झाला की ऑफस्टंपच्या बाहेरच्या बॉलला कव्हर ड्राईव्ह मारायच्या नादामध्ये स्निक लागू लागली. त्यांनी एक इनिंग ठरवूनच खेळला की मला हे करायचंच नाही, तर 241 धावा नाबाद काढल्या त्यांनी. ही जी मेंटल मानसिक जी मजबूती लागते, त्याला अंमलबजावणी करण्याची जी निर्धार लागतो, तो विराट कोहलीमध्ये दुर्दैवाने नव्हता, जो सचिन तेंडुलकरमध्ये आपल्याला दिसला. त्याच्यामुळे विराट कोहली सचिन तेंडुलकर होऊ शकला नाही. आणि कालच्या या प्रकरणामध्ये तर माझ्याकडे अशी माहिती आहे की BCCIने खास करून गौतम गंभीर जे कोच आहेत त्यांनी थोडासा त्यांचा अहंकारमध्ये आणला आणि एक प्रकारे माझं आता प्रभुत्व चालेल हे दाखवण्याच्या चक्करमध्ये ते गेले. झालं असं म्हणे की रोहित शर्मालाही त्यांनी सांगितलं की तुला आम्ही कर्णधार ठेवणार नाही, तू आता टीममध्ये पण घेणार नाही. त्याच्यामुळे रोहित शर्माने निवृत्ती घोषित केली 2 दिवसानंतर त्याला कळवल्यानंतर. आणि विराट कोहलीची इच्छा होती की आता मग त्याला कर्णधार करावं विराट कोहलीला रोहित शर्माच्या नंतर. पण BCCIने त्यालाही हे सांगितलं की तुला आम्ही कर्णधार करणार नाही. आणि त्या अहंकाराच्या संघर्षामध्ये किंवा निर्णय घेण्याच्या संघर्षामध्ये मग तुम्ही मला कर्णधार करत नाही तर मी निवृत्तच होतो, अशा त्याला टीममधून काढणार नव्हते. रोहित शर्माला टीममधून काढणार होते अशी माहिती आहे. कर्णधारही ठेवणार नव्हते आणि टीममध्ये ठेवणार नव्हते. पण विराट कोहलीला टीममधून काढणार नव्हते. त्याला फक्त रोहित शर्माच्या नंतर मला कर्णधार पद मिळावं अशी ती त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्या इच्छेला BCCIने, गौतम गंभीर यांनी सगळ्यांनी नकार दिला, निवड समितीने नकार दिला. आणि मग त्याच्या रागाच्या भरात म्हणा किंवा त्याच्या एक नाराजीच्या भरामध्ये त्यांनी आपली निवृत्ती घोषित केली. इथं दोघांचंही चुकलं. BCCIने खरंच त्याला कर्णधारपद द्यायला पाहिजे होतं, कारण तो भारताचा कसोटी क्रिकेटमधला सगळ्यात यशस्वी कर्णधार आहे. त्याच्यामुळे त्याला कर्णधारपद BCCIने द्यायला पाहिजे होतं आणि ज्या 5-6 वर्षाची त्याची अजून देशासाठीची सेवा होती ती पदरात पाडून घ्यायला पाहिजे होती. आणि यांनीसुद्धा जर कर्णधारपद नाही दिलं तर त्याचा राग काढण्याची गरज नव्हती.
नुकसान झालं ना, देशाचं नुकसान झालं, रसिकांचं नुकसान झालं, त्याचं स्वतःचं नुकसान झालं. तुम्ही कल्पना करा, तो अजून एक 5 वर्ष खेळला असता आणि एक हजार हजार धावा जरी दरवर्षी तो काढत राहिला असता तर 14, 15, 13 हजाराच्या पुढं कुठेही धावामध्ये तो सरकला असता आणि शतकही किती झाली असती. आज तो 30 शतकं काढून निवृत्त होतो, तर कुठेही 40-45 शतकाच्या घरामध्ये जाऊन निवृत्त झाला असता. आणि सर्वकालीन महान फलंदाजामध्ये कसोटी संघाच्या सुद्धा, तो एकदिवसीय संघाचा तर सर्वकालीन महान फलंदाजापैकी एक आहेच, परंतु कसोटी संघात सुद्धा सर्वकालीन महान फलंदाजामध्ये त्याची नोंद झाली असती. परंतु चूक दोन्हीकडनं घडली. गौतम गंभीर आणि BCCI आणि निवड समिती यांच्याकडनंही एक चूक घडली आणि विराट कोहलीकडनं एक चूक घडली. आणि या दोन्ही चुकीचा परिणाम हा आहे की आपला देश, रसिक आणि जागतिक क्रिकेट हे एका अतिशय चांगल्या सक्षम फलंदाजाला मुकलं आणि त्याची जी निवृत्ती ज्या प्रतिष्ठेने शानने व्हायला पाहिजे होती ती दुर्दैवाने झाली नाही. त्याचा खेळ पाहण्याची संधी आपल्याला हुकली आणि फिट असताना निवृत्त झाला ना. रोहित शर्मा तर अनफिट असतो, दिसतंयच रोहित शर्माचं, पण विराट कोहली फिट असताना, त्याच्यामध्ये अजून बरंचसं क्रिकेट शिल्लक असताना त्याला निवृत्त व्हावं लागलं. हे खरोखर मनाला चटका लावणार आहे आणि खरंच माझ्या डोळ्याच्या कडा पाणावल्या, खूप वाईट वाटलं, अंतःकरण भरून आलं. परंतु अहंकार एक अशी गोष्ट आहे ना जी चांगल्या चांगल्याला घेऊन बुडते. नेमकं हेच या प्रकरणामध्ये आपल्याला दिसतं. धन्यवाद.